मुखेड मधील नगरपालिकेचा बोगस कारभार. नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपलं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. मुखेड येथे तगलाईन गल्लीमध्ये जुना सिमेंट रस्ता फोडून न काढता तसेच नवीन रस्ता पायरी लेवल न करता नवीन रस्ता दरवाजाच्या वर केल्यामुळे रोडवरील पावसाचे पाणी व नालीतील गहाण पाणी घरामध्ये शिरत असल्यामुळे महिलांनी नगरपालिका व गुत्तेदार जबाबदार असल्याचे महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या टीमला सांगितले आहे. मुखेड तालुक्यात नगरपालिकेच्या अनेक सीसी रोडचे काम होत आहे. त्यात अनेक फेवर ब्लॉकचे कामही झाले. तगलाईन गल्लीमध्ये महानगरपालिका गुत्तेदाराच्या चुकीमुळे तसेच पैसे वाचवण्यासाठी हलके सिमेंट वापरून व निकृष्ट दर्जाचे काम करून गुत्तेदार व नगरपालिका रोड लगत असलेल्या घर मालकांची दिशाभूल करून पायऱ्या लेवल न करता गुत्तेदाराने चक्क घराच्या दरवाजाप्रमाणे थातूर मातूर रस्ता बांधून निघून गेला आहे. त्यामुळे रस्त्यावरील पाणी घरात शिरत आहे. खूप मोठ्या प्रमाणात घरातील साहित्य पाण्यात बुडत असून संबंधित नगरपालिकेच्या समोर व गुत्तेदाराच्या समोर तातडीने क्वालिटी यंत्रणेमार्फत चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी एका महिलाकडून करण्यात आली आहे.
जाता ना घर में?
जाता.
नीचे नीचे कितने पैर थे नीचे?
तीन थे.
पूरा बुझ गए?
पूरा बुझ गया.
रोड से बुझ गए ना?
हाँ, रोड से बुझ गया.
अच्छा.
तीन थे, दो बुझ गए, एक है.
क्या बोले फिर नगर पालिका वाले?
कुछ नहीं बोले, क्या बोले?
हाँ।
नगर आके डाल के चल गए.
वो कल कल का बारिश का पानी जो गिरा वो कल, वो अंदर चले गया कि घर में?
जाता.
घर में जाता?
यहाँ तक आया था.
अच्छा.
यहाँ तक आया था फुल पानी.
हाँ.
ये पूरा पानी अंदर ये हो गया था. पानी यहाँ तक आया था.
Maharashtra Police News 24 साठी कॅमेरामन किशोर काबळे सोबत न्यूज रिपोर्टर गुलाब शेख, महाराष्ट्र. अशाच नवीन बातमीसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.